मढी देवस्थानच्या ट्रस्टच्या जागेवर वक्फचा दावा आहे. मढी देवस्थानचे अध्यक्ष संजय मरकड यांनी हा मोठा दावा केलेला आहे. 2000 जमिनीवर मुस्लिमांनी ताबा घेतल्याचं मरकड म्हणाले. मढीत 94 एकरच्या जमिनीवर वक्फचा ताबा आहे. सध्या संसदेत वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक मंजूर करण्यात आलं. त्यावर अनेक राजकीय प्रतिक्रिया येत असतानाच अहिल्यानगरच्या पाथर्डीमधील मढी देवस्थानच्या ट्रस्टच्या जागेवर वक्फ बोर्डानं दावा केला आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कान्होबा उर्फ कानिफनाथ देव या नावाने जवळपास 8000 एकर जमीन आहे. त्यापैकी जवळपास 2000 एकरवर वक्फ बोर्डाने दावा सांगितलेला आहे आणि आज रोजीही ती जमीन मुस्लिमांच्या ताब्यात आहे. आज मढीचा जरी विषय घेतला तर मढीमध्ये सुद्धा जवळजवळ 94.5 एकर जमीन ही त्या मुस्लिम समाजाच्या ताब्यात आहे. त्यावरही त्यांनी वक्फ बोर्डमध्ये हक्क सांगितलेला आहे. आणि 2010ला असन ती लहान मायंबाची 14.5 एकर जमीन, 2011, 2012, 2017 असे 3 प्रकरणं आज रोजीही वक्फ बोर्डमध्ये चालू आहेत आणि आपल्याला तिथं न्याय मिळेल का नाही याची खात्री हिंदूंना अजिबात नाही, कारण ते आपल्या न्यायासाठी बसलेलेच नाही आहेत.